तर मित्रांनो, आता प्लॅनिंग चाललंय बीचला जायचं, ते पण क्रिकेट खेळायला. सर्व सर्वांच्या चेहऱ्यावरती हास्य आहे.
गाड्यांना किक मारून आम्ही निघालो बीचवरती.
शामें मलंग सी, रातें सुरंग सी, बागी उड़ान पे ही ना जाने क्यों इलाही मेरा जी आए आए।
मित्रांनो, अचानक भयानक प्लॅनिंग झाला आपला आणि आम्ही केलं होतं गल्लीमध्ये क्रिकेट. तर खेळता खेळता काय विचार आला मनामध्ये बीचला जायचा. तर आता सर्व दोन गाड्या काढलेल्या आहे मस्त. आम्ही सहा जण होतो, ट्रिपल ट्रिपल सीट बसून निघालेलो आहे आता. इकडे अमर भाऊ बंदूक लोड करतोय.
शान येतो शान.
अमर भाईने कारतूस भरला नाही, इकडे बार भरला नाही. रस्त्याला मतलब मित्रांनो, काय सुंदर वातावरण आहे इकडे, एक नंबर. आणि आमचा अमर भाई एकदम पुढे चाललेला दिसतोय. खतरनाक सीन आहे इकडे, सिनेमॅटिक व्ह्यू आलेला आहे आपल्याकडे. मित्रांनो, हा एक कलम बीचचा व्ह्यू पाहू शकता, खतरनाक एकदम. संध्याकाळचे वाजलेले आहेत सहा, साडेपाच वाजणार आहेत सहा.
साडेपाच.
इशारा कॉफी भेटते का? इशारा कॉफी, हा इशारा कॉफी कुठे भेटते?
नाम दे.
नाही मिलेगा. मित्रांनो, हा आहे R C B fan Amar.
R C B fan नाही, एम I भाई, एम I, Hardik Pandya.
तर मित्रांनो, आम्हाला पाहिजे इशारा कॉफी, इकडे काय सापडत नाहीये.
लोड करतोय.
आता आम्ही चाललोय रस प्यायला. आणि इकडे खेळायला पुढे आम्ही आलो खेळायला, मैदान फुल आहे. आम्हाला वाटलं नव्हतं एवढे पब्लिक असेल इकडे.
आणि पुढे चल, तिकडे कोण नाही, तिकडे जाऊ मस्त डाव मांडू. काय खतरनाक सनसेट आहे इकडे, एक नंबर. वा, थोडी आंघोळ पण करू मस्त एकदम.
अंगाला पुढे काय अर्ध्या
आणि आमच्या अमरकडे एकच कंटेंट आहे, तो म्हणजे डिस्कॅव. वा, खतरनाक, एक नंबर. आणि तिकडे महाराजांचा झेंडा पण आहे पाण्यामध्ये. वा, आपला एक आपला प्लॅनिंग होता क्रिकेट खेळायचा, तर आपला प्लॅनिंग सक्सेस होतोय असं वाटतंय. इकडे काय बॉल उडायचं नाव नाही घेत आहे. वाटलं होतं की एकदम खाली असेल, पण इकडे बघतो तर खूप गर्दी आहे. मित्रांनो, समुद्र किनाऱ्यावरती क्रिकेट खेळायची मजा काय वेगळीच. हो मित्रांनो, दोन टाइमला तिकडे बॉल गेला, बॉलच सापडाना झालाय. जावा लवकर. परतीचा प्रवास.
कुत्री आहे. कसं कसं बसून
पाण्यात.
तुम्ही पण उठा जा, अख्खा समुद्र पडलाय. फक्त कांदा व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ.
मित्रांनो, हे चाललंय चप्पल धुवायला, समुद्रात चप्पल धुवायला.
चल तू पण चल, चल असा सांगतो चल. कुत्रा नाही असा.
घोडे की चाल.
हा काय
भाई आमचं घरी जायचं मन होत नाही आहे इथे, कारण नाही म्हणून चप्पल धुवायला आलेत. काय विषय हार्ड आहे भाई यांचा. मला वाटतं आज इथेच राहायचं आहे आपल्याला. ये भाई कॅम्पिंग करू, कॅम्पिंग. घरी जायचं मनच नाही होत आहे भाई. चप्पल धुवायला आलेत.
समुद्रा समुद्रात सॉरी, चुकीचं बोललो सॉरी.
चुकीचं बोलला.
आकाशात कोणतरी गोली मारली,
आकाशात गोली मारली तिकडे छेद पडला.
मीच मारले ती. आमचा किनारा किती सुंदर आहे आणि इकडे पब्लिकच पब्लिक आहे. कुठून आली काय माहिती मला बाई,
<laughs> पहिला आम्हाला वाटलं इकडे कोण नसेल, पण मजा आली.
पण आम्हाला खूप मजा आली. हे बघा, हे आमचे ब्लॉगर, व्हिडिओ एडिटर, सगळं हेच.
ए भाई सगळं हेच.
भाऊंचा धक्का.
ही आता तिसरी वेळ आहे. टी शर्ट खराब झाली म्हणून परत गेले. तर काय बोलणार यांना.
हा पिऊन पडला बघा, लवकर पिऊन पडला बेवडा. बघा आता खोकतोय, जास्त झाली चालायला. आता घरात न्यायचं त्याला, आता कसा नेणार आम्हाला पण नाही माहिती.
दारू जास्त झालंय भावाला, डोले बिले लाल झालेत.
बघा डोळे बिळे बंद होत आले.
<laughs> आणि एकामेकाची धुत आहेत टी शर्ट.
एका एकाची गांड होत आहे.
<laughs> हे बघा खूप लांब आहेत. आणि बीचवर तर संध्याकाळचा व्ह्यू तुम्हाला माहितीच असेल, एकदम खतरनाक.
तिथं शूटिंग चालू आहे जी.
त्यांचं काय मन होतच नाही घरी जायचं. आता बोलतायत
गाडी धुतोय,
परत आंघोळ करायला जाऊया.
मस्त वाटतंय तो. गाडी घेतोय पाणी.
अमर बोलतो तिकडे मस्त वाटतंय, बघूया. हो कडक कडक. कोणी बघा कोणतरी.
हा कलम बीच आहे.
हे बघ रे, त्याची बोट नेऊया काय कोणाची तरी?
हा कलम तो भुईगाव
बेवडा बेवडा चला चला काय केवढा केवढा नाही बेवडा.
नाही रे, तो तो भुईगाव आहे. हा बेवडा पिऊन बसलाय.
अमर काहीतरी बोलतोय.
व्हिडिओ काढले.
अमर ती बोट काढूया का?
बेवडा मारला.
बोट घेऊन जाऊया का बोल?
ती बोट घेऊन आपण जाऊया काय?
ओय, तो बीच कुठचा?
यायचाच नाही महिनाभर.
डायरेक्ट मासेमारी करू.
आर्नाला डॉल्फिन बघितलं, त्याला डॉल्फिन दाखवायला लागेल. मच्छी मार्केटच्या इकडे असतात.
हे विषय मोठे मोठे चालले.
अरे हे बोटीमध्ये मच्छीमार असतात ना, ते बाहेर येतात, हागायला बसतात, नंतर लाटीवर जाऊन अशी अशी गांड धुतात आपटून. डॉल्फिन कशा उड्या मारतात तशी त्या पाण्यात, त्याच्यातच सगळे आंघोळ करतात.
मी भाई व्हिडिओ खतरनाक येता.
सूर्याचा हे पण तसं झालंय ना त्याच्यामुळे.
हां,
अमर ते पोजिंग कर, पुढे जा, पोजिंग कर कर.
पोजिंग चरबी आली सगळीकडे.
चढली
तर अमर पोझिंग करतोय.
पोजिंग अमर, पोजिंग अमर, पोजिंग कर.
अमर
एक बियर मारलेला आहे अमरनी.
स्नायपर घेऊन आणि आपला प्रवास इथेच थांबतो. तर मित्रांनो आपण निघालेलो आहोत घरी. हे थांबले आईस्क्रीम घ्यायला. फायनली भेट झाले, शोधून शोधून दमलेलो. कॉल करतोय, कॉल लागत नाही आणि आईस्क्रीमच्या दुकानावरती थांबलेलो आहे. पण आता एक तहान लागली होती भरपूर.
आम्ही तुम्ही गेले.
आमचं प्लॅनिंग चाललंय काय खायचं. अजून काय प्लॅन सक्सेस होत नाही, कारण काही लोक बोलतात थंड पिऊया, काही लोक बोलतात गरम खाऊया.
ओय, समाधान वडापाव भेटेल.
समाधान वडापाव तर स्टेशनच्या इकडे.
हा सेंटर लागला
सेंटर मागला चला मग.
आपल्याला समाधान भेटलं पाहिजे बघा.
पण आहे.
आणि बाबाची नजर एकदम भजी होती आहे.
नवीन नवीन डिश आहे.
ठीक आहे दे.
सगळ्यांनी मस्त वडापाव रगडत आहेत.
समोसा पाव.
समोसा पाव या खायला, गरमागरम समोसा पाव नालासोपारामध्ये. मस्त पोटपूजा करून घेतो आणि निघतो. मस्त आहे ना?
बॅट मारायची
बॅटच मारला.
भाई, या लोकांना मामाने पकडलेला,
बॅटिंग मारला आणि पळालो.
बॅटरी मारला आणि पळाला. गोली मारली गोली. मित्रांनो, घेतलेला स्प्राईट आणि अमर पिते स्प्राईट सेवन अप. मस्त.
सगळे वेगळे ब्रँड आहेत.
चला आमच्यासोबत. आमच्या गाड्या तिकडे लागलेल्या होत्या, तिकडे आता इकडे दिसत आहेत. शॉक झालाय वेणीश.
हँडल लॉक थोडी केलेला. प्रणय पाणी सोडून बसला तिकडे.
ट्रॉफी तिकडे,
सगळ्यांना गोळ्या मारतात.
ट्रॉफी कुठे बीचवरती राहिली.
ट्रॉफी बीच वरती राहिली.
मित्रांनो, स्कॅम झाला आमच्यासोबत.
डिक्कीत होते फोन, आम्ही पूर्ण भिजलोय. नंतर आम्ही खेळून आंघोळीला गेलो आतमध्ये.